निर्मलाबाई घोडाम हे पेशंट आपल्याकडे झरी, तालुका भेंडाळा इथून आलेले आहे. त्यांना साधारण एक वर्षापूर्वी डाव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर त्यांनी अनेक ठिकाणी उपचार घेतले. उपचार घेऊन झाल्याच्या नंतर त्यांना एक दिवस आपल्या जनसेवा हॉस्पिटलची माहिती भेटली. माहिती भेटल्याच्या नंतर त्यांनी आपल्याकडे आज 10 दिवस कंप्लीट झाले. आपल्याकडे आयुर्वेदिक न्यूरो पंचकर्म थेरपीने उपचार घेतले. त्या उपचारांती त्यांना किती आराम आला हे आज आपण त्यांच्या मुलाच्या तोंडून आणि गोडमताईच्या तोंडून जाणून घेऊया. जेव्हा त्यांना आपल्याकडे आणलं होतं त्यावेळेस त्या म्हणजे बिलकुलही चलत वगैरे नव्हत्या आणि ते भैया सांगतातच म्हणून त्यांना वॉशरूममध्ये वगैरे असं बसून असं उचलून बाळासारखं ठेवावं लागायचं. तर आता आपल्याकडे किती आराम आला हे आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा मावशी तुमचं.
निर्मला रमेश उघड.
बरं. यांना पॅरालिसिस केव्हा झाला भैया?
साधारण एक वर्षापूर्वी पॅरालाइज झाला होता त्यांना.
हां, तुम्ही कोणी यांचे?
आम्ही बोललो आहे, मोठा मुलगा आहे त्यांचा.
अच्छा, बरं. एक वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला.
हा, ऑपरेशन झालं होतं डोक्याचं.
डोक्याचं.
हा, मेघे सांगवी इथे.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांना घरी आणलं.
हम्म.
एक महिना साधारण त्यांना होश नव्हता जवळपास.
अच्छा.
हा, नंतर जवळच्या सांगण्यावरून त्यांना असेच आयुर्वेदिक उपचार केले, पण काही फरक पडला नाही.
हम्म. बरं. मग तुम्ही यांना घरी सगळं जागावरच करायचे का?
हो, जागेवर उचलूनच न्यायचं, संडास बाथरूमला सगळीकडे उचलूनच न्यायचं, छोट्या मुलासारखं.
छोट्या बाळासारखं.
आंघोळ पण तरी पण म्हणजे पादव झोपून करून देत होते.
बाजूवर झोपून आंघोळ होत होता. बरं. बरं, आपल्याकडे उपचार घेऊन आज किती दिवस झाले मग?
10 दिवस झाले.
काय इम्प्रुव्हमेंट वाटते 10 दिवसाच्या याच्यामध्ये?
जरा आराम.
आराम पडला आहे. आता पहिले व्हीलचेअरवर घुमवा लागे, आता स्वतःहून पाय टाकत आहे, चालत आहे. त्यांचं त्यांनी चालायचा प्रयत्न करत आहे.
थोडे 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 चालत आहे.
पहिले असं चलत नव्हतं, सगळं जागेवरच असायचं.
नाही, चालत नव्हते, सगळ्या जाग्यावर असं. आता एक हात धरला तरी त्यांना पाऊल टाकण्यात आसानी होत आहे.
असं. बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटते?
चांगले चांगले, छान आहे.
चांगलं वाटत. त्रास की काय.
चालेल. बाकी आपल्या ट्रीटमेंटने खुश आहात का?
हो, खुश आहे.
तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगणार?
असंच सांगणार.
आम्ही तुमच्या दवाखान्याची माहिती देणार, तिथं उपचार करा, तुमचे जे पेशंट आहे त्यांना सुधारणा येते.
त्रास काही नाही, सगळं चांगलं आहे, सुतकना बी चांगली आहे, सोय चांगली आहे सगळ्या गोष्टीची. ही पण चांगली.
बाकी आता आम्हाला थोडंसं चालून दाखव तर मग.
हो.
ठीक आहे.